बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. देवेंद्र फडणवीसांनी मोदी विरोधकांवर टीकास्त्र डागलेलं आहे. मोदी विरोधकांकडे फक्त इंजिन आहे, मात्र डबे नाहीयेत. डबेच नाही तर सामान्य माणूस बसणार कुठे? फडणवीसांचा विरोधकांवर हल्लाबोल.
राहुल गांधीची गाडी आहे, त्या गाडीला राहुल गांधीचं इंजिन आहे, पण राहुल गांधीला कोणी इंजिन समजायला तयार नाही. त्यांच्याकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे फक्त इंजिन आहे, तिथे डब्बे नाहीच आहे.